सणाचं स्वरूप बदलतंय, पण काही ठिकाणी अजूनही श्रद्धा आणि शिस्तीचं एक अद्भुत दर्शन घडतं. डोणगावजवळच गोहगाव दांदडे हे छोटंसं गाव, पण या गावानं यंदा गणेश विसर्जनाचा असा सोहळा साजरा केला की पाहणाऱ्यांच्या हृदयात तो कायमचा कोरला गेला. संत सावता माळी गणेश मंडळ गोहगाव यांचा विसर्जन सोहळा यंदा ठरला एक आगळावेगळा आध्यात्मिक अनुभव. कोणताही गाजावाजा नाही, ढोल ताशांचे भव्य वाजंत्री, पण होती फक्त भक्ती आणि तीही वारकऱ्यांच्या स्वरात, टाळांच्या गजरात आणि अभंगांच्या लयीत. या विसर्जन मिरवणुकीत गावातील लहानांपासून वृद्धांपर्यंत प्रत्येक जण सहभागी झाला. महिलांनी पारंपरिक वेशात ओव्या म्हणत गणरायाला वंदन केलं, वृद्धांनी टाळ्यांच्या गजरात सहभाग नोंदवला आणि युवकांनी मृदंगाच्या तालावर नृत्य केलं. संपूर्ण गावच्या वारीच्या पद्धतीतून निघालेली ही मिरवणूक म्हणजे केवळ विसर्जन नव्हतं, ती होती एक भक्तीची वारी, जणू संत सावता माळींच्या शिकवणीचा प्रत्यक्ष आविष्कारच. शेवटच्या दिवशी संपूर्ण गाव भक्तीच्या सागरात न्याहलं होतं. विसर्जनाच्या त्या क्षणी अनेकांच्या डोळ्यातून अश्रू ओघळले, कारण तो होता एक भावनिक निरोप. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गोहगावचं हे उदाहरण आपल्याला सांगून जातं की सण साजरे करणं म्हणजे केवळ उत्सव नव्हे, तर समाजाशी, संस्कृतीशी आणि श्रद्धेशी जोडलेलं एक सुंदर गुंफण आहे. आपला Vidarbha live bureau report, Vitthal Kankatav, Gohgaon, Buldhana.
ओमडे लगेच खाली धरा, खाली धर.
गणपती बाप्पा.